आता बघा, आता हे गणित स्कॉलरशिपमधलं. आता ह्या गणिताचं उत्तर तुझं आलं आहे बारा आणि ॲक्च्युअल उत्तर किती आहे? सहा. मग कसं काय आलं? कारण आपण गुणाकारामध्ये चारी त्रिकुम अठरा केलं. मग अवघड होतं का गणित?
नाही.
हां, म्हणजे स्कॉलरशिपचे गणित अवघड नसतात. बघा आता हे एक प्रश्न आहे, एक ते पन्नासपर्यंत चार हा अंक किती वेळा येतो? तर मग आपण बघितलं ते एक ते पन्नास वेळेस एक <clears throat> एक दोन सगळे मिळून किती आले? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. मग तुझं किती आलं? चौदा. का? कारण एक्केचाळीस ते पन्नासमध्ये चार हा अंक तू नऊ वेळाच लिहिलास, पण चौवेचाळ म्हणजे काय? दोन अंक झाले, म्हणून इथं दहा येते. मग हेही प्रश्न सोपा होता का अवघड?
सोपा होता.
तरी चुकला. हां, त्याच्यामुळे लक्ष द्या, गणित अवघड नसते, गणित खूप सोपं असते. बघा स्कॉलरशिपचे सगळे गणित असेच असतात. आता हे सुद्धा गणित एकोणचाळीसावं, तुला काय वाटलं? पंधरा वीस संख्या म्हणजे कोणती? पंचवीस. म्हणून तू पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस म्हणून पर्याय नंबर इकडं तीन घेतलास. पण दहाचा वर्ग शंभर, शंभर ही पहिली संख्या म्हणले, मग पंधरावी संख्या येते चोवीस. आलं का लक्षात? आणि त्याचं उत्तर येते पर्याय नंबर दोन. मग सांग आता हे पण प्रश्न अवघड होता का?
नाही.
आता हा तर प्रश्न बघ, हे तर प्रश्न वाचलास, ह्याचं उत्तर लिहिलं पर्याय नंबर दोन, पण तुला समजून सांगायच्या अगोदर तुझं तूच म्हणलीस, ह्याचं उत्तर तर पर्याय नंबर एक येतंय. कळालं का? मग आता तूच सांग, ज्या प्रश्नाचं उत्तर तूच द्यायलीस ते प्रश्न अवघड असतात का?
नाही.
<laughs> चला पुढचा. आता अजून एक गणित होतं बेचाळीसाव्याचं. ह्या गणिताचं उत्तर आपण चेक करायला, तर तुला कळालं ह्याचं उत्तर तू लिहिलेलं जे होतं चुकलं. मी हे गणित तुला समजावून सांगायच्या अगोदर ह्याचंही उत्तर तूच काढलंस डबल बरोबर. मग सांग, हा खरंच अवघड प्रश्न होता का चुकायला?
नाही.
आहे का नाही? हे सगळे असे मजेशीर प्रश्न असतात. आता हा एक प्रश्न, खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? ठीक आहे, आला नाही तुला, पण आता मी समजावून सांगितला, आता हे पुन्हा परीक्षेत चुकल का? हा ठीक आहे, अवघड होता, चुकला, काही हरकत नाही, पण आता समजून घेतल्यावर पुन्हा चुकायचं नाही.
नाही.
आता शेहेचाळीसावा प्रश्न चुकला. आता नुसता चुकला म्हणून तुला सांगितलं आणि हे सगळा प्रश्न मी वाचला आणि तुलाच विचारलं, तर सगळ्यात लहान संख्या, सगळ्यात लहान किंमत कोणती, तर तू पटकनच उत्तर दिलंस पर्याय नंबर चार. म्हणजे बघा, परीक्षेमध्ये असंच होत असते, सगळं तुम्हाला येतंय पण तरी तुम्ही चुकतात. म्हणून घाबरायचं नाही, शांत चित्ताने वाचून सोडवा. आता हाही प्रश्न चुकला, पण साडेनऊ मीटर म्हणजे किती सेंटीमीटर म्हणल्यावर एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हे कळालं आणि एका क्षणात उत्तर आलं. नऊ मीटरचे नऊशे साडे साडेनऊ म्हणजे साडेनऊशे. म्हणजे हेही प्रश्न सोपा होता का नाही?
होता.
<laughs> म्हणजे बघा, सगळे सोपे सोपेच प्रश्न आपण चुकतो.